रात्री चांगली झोप मिळवण्यासाठी डोळ्यांना आराम देणे खूप महत्त्वाचे आहे. स्क्रीन वेळ कमी करणे आणि शांत वातावरण तयार करणे अत्यंत फायदेशीर ठरते. दिवसभर डोळे मिचकावणे विसरल्यामुळे ते कोरडे वाटू शकतात. झोपण्यापूर्वी डोळे पूर्णपणे बंद करून आणि उघडून मिचकावण्याचा सराव करा. मोबाईल, लॅपटॉपचा निळा प्रकाश, ब्लू लाईट मेलाटोनिन हार्मोन निर्मितीमध्ये अडथळा आणतो. झोपण्याचा किमान एक तास आधी सर्व गॅजेट्स बंद करा. झोपण्यासाठी खोली शांत आणि पूर्णपणे अंधारमय, डार्क ठेवा. यामुळे डोळ्यांना जास्तीत जास्त आराम मिळतो. जर डोळ्यांमध्ये जळजळ किंवा ताण जाणवत असेल तर कोमट पाण्यात भिजलेला स्वच्छ कपडा डोळ्यांवर ठेवा. यामुळे डोळ्यांना आराम मिळतो. तुमच्या खोलीतील हवा कोरडी असल्यास ह्युमिडिफायर वापरल्याने डोळ्यांना आवश्यक आर्द्रता मिळते. कोरड्या हवेमुळे होणारी डोळ्यांची आग कमी होते. गाजर, पालक यांसारखे व्हिटॅमिन ए युक्त पदार्थ खा. दीर्घकाळ कोणतीही समस्या असल्यास नेत्रतज्ज्ञांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.